रवीचं आयुष्य जे ते रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अडकलेलं होतं. सकाळी उठणं, कामाची धावपळ, सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करणं, दिवस संपता संपता तो स्वतःला ना असा हरवून बसायचा. इच्छा असूनही तो सवयीच्या जाळ्यामध्ये एवढा अडकलेला होता की त्यातून त्याला बाहेर पडणंच शक्य नव्हतं. एक दिवस मात्र त्याला थोडीशी विश्रांती मिळाली. हातातला चहा घेऊन तो असं शांतपणे अंगणामध्ये बसलेला होता. वाऱ्याने हललेली जी फुलांची पाकळी होती ना, ती अलगद त्याच्या मांडीवरून पडली. त्या क्षणी त्याला जाणवलं की हा जो क्षण आहे तो किती सुंदर आहे. पण मीच त्याला कधी त्या क्षणाला संधी दिली नाही. डोळ्यात न कळत त्याच्या पाणी आलं. आयुष्य नुसतं धावतच गेलं. स्वतःसाठी जगणं किती कमी झालं होतं ते त्या क्षणी त्याला प्रकर्षाने जाणवलं. मनाशी स्वतःशी ठरवलं, आता कितीही व्याप असला तरी दिवसातील थोडा वेळ फक्त माझ्यासाठीच असला पाहिजे. हे एक जे क्षण असताना तेच खरी ऊर्जा देऊन जातात. आणि त्या दिवसानंतर रवीने ठरवलं, आयुष्याच्या प्रवाहात वाहत न जाता थांबून स्वतःसाठी जगायचं, स्वतःसाठी थोडंसं फिरायचं, स्वतःसाठी स्वतःचे जे छंद आहे ते जोपासायचे, असं त्याने ठरवलं. आणि त्याचा रोजचा जो जीवनाचा आनंद होता तो असा द्विगुणित व्हायला लागला. तुम्हालाही असं वाटतं का की माझ्याकडे वेळ नाही, मला पूर्ण व्याप आहेत? असं जर असेल तर थोडं थांबा आणि क्षणभर काय होईना थोडी विश्रांती, थोडा चहा घेऊन बघा.